आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शेती वाटणीच्या वादातून हाणामारी, दोन जखमी, पाच जणांवर दोंडाईचा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. देवकानगर येथील घटना. शेती वाटणीच्या कारणावरून देवकानगर येथे हाणामारी झाली आहे. या हाणामारीत दोन जण जखमी झाले असून या प्रकरणी पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गिरजाबाई पावसा ठेलारी, राहणार देवकानगर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे यांनी दोंडाईचा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटले आहे की दिनांक सात जून रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास देवकानगर येथे शेतीच्या वाटणीच्या कारणावरून पावसा राघो ठेलारी, नानभाऊ पावसा ठेलारी यांना आरोपी चिमा राघो ठेलारी, देवमन चिमा ठेलारी, पदम चिमा ठेलारी, काळू चिमा ठेलारी, भटू देवमन ठेलारी, राहणार देवकानगर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे यांनी तारेडी गुंफलेल्या लाकडी दांडक्याने आणि हातात मारहाण केली. त्यामध्ये दोघ दोघे जण जखमी झाले. आरोपी यांनी वाईट वाईट शिवीगाळ देखील केली. प्रकरणी आरोपी यांच्यावर दोंडाईचा पोलीस ठाण्यात बी एन एस कायदा कलम एकशे अठरा दोन, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर तपास पोलीस पोसई हेमंत राऊत करीत आहेत. संपादक यादवराव सावंत, शिंदख शिंदखेडा.
चिमा राघो खिलारी यांच्या मुलांनी, यांच्या नातूनी खूप गंभीर मार डोक्याला दिला आहे. त्याच्या गंभीर झाला तो.
कुठं ॲडमिट आहेत आता?
आयसीमध्ये दुखावा जास्त झाला.
आता कुठं ॲडमिट आहेत ते?
आता ते काही त्याच्यामध्ये काही दवाखान्यात सेवा सेवा हॉस्पिटलला धुळ्याला.
सेवा धुळ्याला.
काही बोलत नाही, चालत नाही. आज कमीत कमी आठ दिवस होऊन गेले, काहीच नाही, हालचाल बी नाही करत ते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.